हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. सोमवार आहे आणि रुद्राच्या पप्पाची फर्स्ट शिफ्ट असल्यामुळे ते सकाळीच जातात आणि आम्ही ते गेल्याच्या नंतर आम्ही उठतो. मी 7:30ला 8ला उठते, पण आज मी थोडं लवकर उठले होते कारण रात्री आम्ही लवकरच झोपलो होतो 9:30-10ला, त्याच्यामुळे लवकर झोपले की लवकरच जाग येते. आणि या दोघाला पण अलार्म वाजायच्या आधीच जाग आली होती आज, रुद्राला पण आणि मला पण. काल सुट्टी असल्यामुळे रुद्र काल दुपारी पण बराच वेळ झोपला होता आणि काल सकाळचा झोपून गेला होता तो 1 वाजता सोफ्यावरती पडल्या पडल्या, नाही तर तो तसा कधीच झोपणार नाही, त्याला पुढं घेतल्याशिवाय झोपच येत नाही. पण काल मला वाटतं औषधामुळे त्याला गुंगी आली होती, त्याला थोडंसं खोकला झालाय, बाकी काही नाही, खोकला झालाय, त्यामुळे मग त्याला औषध पाजलं होतं, त्याच्यामुळे त्याला झोप आली असेल. तर आता माझा रुद्र सगळं झालंय, आता वाजलेत 9:15. आता काकीचा फोन येईलच की या खाली म्हणून, मग जायचं खाली. त्याच्या आधी सगळं भरून घेतलंय. भाजी थोडी गरम होती तर म्हटलं थंडी करावी, तर अशी बटाट्याची भाजी केली. नॉर्मल आहे, जास्त काय मसाले टाकत नाही मी रुद्राच्या भाजीमध्ये, कारण मसाल्यामुळं ना जास्त ॲसिडिटी वगैरे होती आणि लहान मुलांना सहन पण होत नाही, मेन त्याला खोकला येतो, त्याच्यामुळे मग हलकी अशी बटाट्याची भाजी बनवली जी की त्याला आवडते. आणि सोमवारी शक्यतो मी त्याला बटाट्याची भाजी किंवा म्हणजे चपाती भाजी सोमवारी देते किंवा गुळपोळी देते, पण तो म्हटलं गुळपोळी नको देऊ, गोड त्याला खावंसं वाटत नव्हतं कारण त्यानं खूप खाल्लंय, तर त्याला मग तो म्हटला चपाती भाजी दे, म्हणून चपाती भाजी केली पीठ, तर त्याच्यामुळे. आणि आता सगळं झालंय, टिफिन पण भरलाय, आता फक्त त्याचं आवरायचं आहे, मेकअप करून द्यायचा, पटपट झालं. मग पाण्याची पण बॉटल काढून ठेवली, पाणी थोडं गरम आहे ना, तर चपातीचे मी तर तुकडे केले दिसत असेल. बऱ्याच जण मला म्हणतात की नको देऊ तुकडे करून, पण कसं होतंय ना, तुकडे केले ना की तो पटपट खातो, मग त्याला जात नाही, त्याला आधीच जास्त पटपट खायची सवय नाही, एखादी गोष्ट दिली तर तो बराच वेळ खात बसतो, त्याच्यामुळे मग मी तुकडे करून देते जेणेकरून पटकन संपावा. आणि त्यांना फक्त अर्धाच तास भेटतो, अर्ध्या तासात मग त्याला टिफिन नाही संपत, अर्ध्या तासाच्या आत त्याच्यामध्ये हँडवॉश करण्यामध्येच वाटतं बराच वेळ जातो, कारण लाईनमध्ये उभं राहायचं असतं हँडवॉश करायला जेवणाच्या आधी, त्याच्यामुळे मग अर्ध्या तासात होत नाही. आता हा झालाय रेडी, आता टिक्का लावायचा, टिक्क्याशिवाय तर तो जाणार नाही, त्याला थोडी सर्दी आणि खोकला झालाय, लावणारच नव्हते आज शाळेत खरं तर त्याला, पण त्याची परीक्षा पण आहे आता, त्याच्यामुळे मग आज मेन म्हणजे त्याला हे टेस्ट देतात त्याला, आता पण दिली होती त्या दिवस परवा एक.
मम्मा कोणची टेस्ट?
अरे टेस्ट नव्हती का ती बुकमध्ये दिली तुला?
आता टेस्ट नाही.
रुद्र रेडी. आता त्याला औषध पाजते थोडं. कपचं औषध आहे, म्हणजे थोडा खोकला झालाय. खोकला तर त्याने ते जास्त गोड खाल्लं ना त्याच्यामुळं मला वाटतंय झालाय त्याला, कारण जेवढं जास्त गोड खाऊ ना तेवढा खोकला होतच राहतो. आणि मेन म्हणजे आता त्याची नव्हती वाटवणार त्याला, पण एवढं काय ना, फक्त खोकला आहे, बाकी त्याला दुसरं काय नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे. आणि मेन त्यांच्या टेस्ट चालू आहेत, आता एक्झाम आहे ना दिवाळीची, तर त्यांची टेस्ट घेत आहेत. आणि मेन त्याला घर तिथं स्कूलमध्ये छान वाटते इथल्यापेक्षा, कारण तिथं नवीन काहीतरी ॲक्टिव्हिटीज असतात, त्याच्यामुळे त्याला तिथं जास्त मजा येते घरच्यापेक्षा जास्त.
घरी पण दोन पडे.
घरी पण येते का? हां, घरी पण त्याला आवडतं. घरी पण काय मला तो दमवत वगैरे असलं काही नाही, तो कधीच दमवत नाही. ते काय औषधाचं पण निघायचं नाही याला. ऋतू मास्क पण घातलं, बॅगमध्ये एक नॅपकिन ठेवला आणि इथं एक ठेवला हँकी. ह्याने काय करायचं, खोकला आला ना मग असं तोंडात समोर धरायचं. हां ठीक आहे ना, मास्क काढायचाच नाही, तसा ठेवायचा स्कूलमधून घरी येईपर्यंत.
अगं तू तर मागची लावणार.
आणि जर काढला तर रुमाला धरायचा खोकला आला की. ठीक आहे, चल.
मम्मा अगर खोकला आला ना तर मी असं मागची काढणार आणि खोकला करणार आणि मग असं लावणार.
ठीक आहे. तर आता गेला तो आणि झालं असं की त्यांना मी रात्रीच त्याची बॅग वगैरे भरून ठेवली होती, फक्त कपडे इस्त्री करायची बाकी होती, ते मी आता युनिफॉर्म इस्त्री करून घेतला. आणि झालं असं त्यांना रात्री पेन्सिल काढली होती, त्याला माहिती आहे ना सारखं कुठं ना कुठं लिहायला लागतं, आणि त्याच्यात त्याने पेन्सिल टाकली होती ह्या सोफ्याच्या खाली, त्याच्यामुळे ते सोफे इकडे तिकडे करा, ती पेन्सिल शोधा, त्याच्यामध्ये अजून 4-5 मिनटं वेस्ट गेली. असाच करतो तो, तो एक सामान अजिबात व्यवस्थित ठेवणार नाही. मी तरी त्याचं रात्री सगळं भरून ठेवत असते, जेणेकरून आता दुसऱ्या दिवशी मला काय होत नाही. आणि फर्स्ट शिफ्ट असल्यानंतर तर लेट करून पण चालत नाही, कारण काकीच्या टाईमला जावं लागतं. काकीला जो त्यांचा टाईम असेल त्यांच्या टायमिंगला त्या निघतात, त्याच्यामुळे मग आपल्याला त्याच्या आधी रेडी व्हावं लागतं, जेणेकरून मग त्यांच्यासोबत जाईल. तर आता जाऊ द्या पटकन, आता हे सगळं आवरते, झाडू मारते, कपडे वगैरे सगळं आवरते आणि मग त्याच्यानंतर लागलीच मला रुद्राला घ्यायला पण जायचं आहे. तर इकडचं पाऊस नाही पण ना थोडा जर वेळ पंखा बंद केला ना असं पूर्ण घाम भिजतो नुसतं घामाने इतकं. आज काय माहीत आबाळ एकदम गुडूप झालंय, एकदम अजिबातच ऊन नाहीये. एक वेळ ते ऊन परवडलं पण हा इकडचा पाऊस नको. इकडचा पाऊस म्हणजे ते दमट वातावरण नुसतं असं एकदम, लाईट जर गेली तर माणसं गुदमरून मरायचे तितका असा. हे बघा लगेच चेहऱ्यावरती घाम यायला लागला. आणि तुळस बघा माझी कसली भारी भरली, फुलं पण एकदम छान यायला लागली बघा इकडे. आता अजून झाडं आणायला जायचं आहे पण वेळच भेटत नाहीये. आणि त्या दिवशी लावलेलं मनी प्लांट पण मस्त आलंय, हे वालं आता घरात ठेवायचं त्याला. हे पण एक छोटंसं लावलंय आणि इथे एक दुसरं आहे. आता हे नेऊन घरात ठेवणार आहे, त्याला जागा करायची आहे. तर चला आता पटपट आवरून घेते मी माझं. तर आता मी निघाले रुद्रला घ्यायला आणि आभाळ आणि पाऊस, बाप रे कसला पाऊस येतोय. आता प्रश्न आहे की रिक्षा येतो का नाही, नाही तर पावसात काय होतं ना रिक्षा जास्त येत नाही, त्याच्यामुळे.
मला तर कुठं दिसत नाही आहेत, तरी इकडून रिक्षा येते ह्या रोडने. हा एअरपोर्ट आहे मागं जो दिसतो ना तो, इथंच प्लेन वगैरे येतात. चल आंखें बंद कर. ढन टड़ांग, सरप्राइज. और भी एक है. आंखें बंद किया, ढन टड़ांग, खुश.
और कुछ नहीं है.
और कुछ नहीं, बस इतना ही था. का पाऊस येतो ना बाहेर इतका, बापरे, अचानकच यायला लागला. मी इथून खाली जाताना पाऊस नव्हता, तरी पण मी नशीब छत्री घेऊन गेली आणि खाली जाईपर्यंत पाऊस सुरू झाला होता. थोडा होता, पुढं पुढं जसं जाईल तसा एकदम मोठा आला आणि रिक्षा पण नाही मिळाली. आज लय वेळ आज झाला. रिक्षामध्ये रिक्षा काय होतं ना, पावसात थांबतच नाही. काय माहिती त्यांना समोरचं दिसतंय का नाही दिसत, थांबतच नाही. नशीब एक बाबा थांबले, त्यांनी खालीपर्यंत सोडलं. आम्ही भिजेल म्हणून त्यांनी इथपर्यंत सोडलं. आणि आल्याला पहिलं मी तर कपडे बदलली, कारण माझी ती पॅन्ट थोडीशी लॉंग आहे ना, तर ती इथनं खालची पूर्ण भिजली होती. रुदू, काय शिकवलं स्कूलमध्ये?
मम्मा, ये तो ऐसे होता है.
हाँ. अरे ये स्केच पेन है, इसको निकाल के रखना पड़ता है. आणि हे काय माहित आहे, हे कटर आहे. रुद्राला उद्या हँडवॉशचं बनवायचं आहे ना, तर मग ते क्राफ्टिंगचं पेपर काय होतात, कट नाही होत, त्याच्यासाठी हे आणले त्याच्यासाठी.
कटर काय है?
कटर नाही का तुझे पेपर कट करा, अभी तू कुछ भी बना पाएगा उससे. आणि आज रुद्र स्कूलमध्ये नसता गेला तर आज त्याने खूप काय काय मिस केलं असतं.
हे चालू कसे होता?
बाद में सिखाऊंगी, अभी नहीं. पहिले तू दिखा तो तुझे सर्टिफिकेट कहाँ मिला है. आज तो गेला नसता ना तर आज त्यांचं फोटो सेशन झालं. म्हणजे प्रत्येक कॉम्पिटिशनच्या नंतर ना
चला या, त्याचं बॅग भी भिज गई.
ज्यावेळेस त्यांना प्राईज देतात ना त्यावेळेस हे होतं, फोटो काढतात ते लोक. त्याच्यामुळे मग त्याचा आज फोटोच नसता निघाला जर आज तो गेला नसता तर. हे असं सर्टिफिकेट भेटतं की त्याला कुठे कुठे नेलं, कुठे नेलं तुला फोटो काढायला सांग.
वर.
वर कुठं?
वर मतलब तिथं एवढा.
हा, आणि काय बोलले टीचर?
हा, बघ बघ.
थांब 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 थांब, हा हा. तर आता जेवण वगैरे झालं आणि आता त्याचं सर्टिफिकेट नीट ठेवत होते, कारण मला ते खूप आवडतं आणि त्याचे सगळे डॉक्युमेंट मी गोळा करून व्यवस्थित ठेवते. तर आमच्या दोघांची वेगवेगळी डॉक्युमेंट आहेत, आमच्या दोघांच्या सेपरेट फाईल आहेत, पण त्याच्यासाठी अजून फाईल नाही घेतली, घ्यायची आहे आता, कारण त्याचे आता डॉक्युमेंट खूप वाढायला लागलेत. प्रत्येक वर्षी त्यांचे 4 कॉम्पिटिशन असतात. मागच्या वर्षी पण 4 कॉम्पिटिशन झाल्या होत्या आणि ह्या वर्षी आत्तापर्यंत 2 झाल्यात. ह्या वर्षी आता किती आहेत माहीत नाही, पण मागच्या वर्षी 4 कॉम्पिटिशन होत्या आणि एक एक्झिबिशन होतं. मग त्याचे 4 कॉम्पिटिशनचे 4 सर्टिफिकेट आहेत आणि रिझल्ट एक होता आणि एक एक्झिबिशनचं सर्टिफिकेट आहे, त्याच्यामध्ये पण त्याने पार्टिसिपेट केलं होतं. तुम्ही मागचे ब्लॉग बघितले ना समजेल. आणि आत्ता ह्या वर्षी 2 झाल्यात आणि दोन्हीचे त्याला 2 सर्टिफिकेट मिळालेत. म्हणजे एकूण काय तर त्याला प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये सर्टिफिकेट हे भेटतंच.
आणि त्यांच्या पप्पा लोकांना एवढं काही नाही, पण आपल्याला म्हणजे आईंना आपल्याला इतकं सगळं जपून ठेवायचं असतं त्यांच्या गोष्टी किंवा वस्तू त्यांच्या. आणि खूप छान वाटतं ज्यावेळेस रुद्राला सर्टिफिकेट वगैरे भेटतं ना, खूप मस्त वाटतं, एकदम प्राऊड फील होतो.
देखो मैम, इतने ताकत है क्या?
अरे बाप रे, इसमें तो बहुत सारी ताकद आ गई ना.
मैं किसी चीज मम्मा आई देव पप्पा आते इसलिए मैं आई को कभी परेशान नहीं करता.
क्या हुआ? आई देव बाप्पा असते आणि बाबा बाबा काय असतो?
हाँ, बाबा पण देव बाप्पा.
हा ना. आणि मग मागाशी कसं मला परेशान करत होता इथं झोपल्याला तेव्हा?
सॉरी, आता नाही करणार.
नक्की ना?
नक्की.
हा. आणि मी कोण आहे तुझी?
आई आई देव बाप्पा.
आणि मी पप्पाची कोण आहे?
पप्पाची तू वाईफ आणि आणि माझी तू बीबी.
वाईफ आहे का? ए
सकाळपासून मोबाईल काढलाच नाही चार्जिंगचा.
मोबाईल इथंच होता, बघितलाच नव्हता आतापर्यंत. मी म्हणते कॉल करणार आहे वाटतं आल्यानंतर. तिघांनी पण मस्त एन्जॉय करत आणि हसत खेळत एकदम पाणीपुरी खाल्ली. आणि खरंच खूप भूक लागली होती आणि ह्यांनी आणली म्हणून मी त्यांना thank you म्हणत होती की मला इतकी भूक लागली होती आणि तुम्ही घेऊन आला, बरं झालं. त्याच्यानंतर रुद्राला मी इथं थोडीशी ॲक्टिव्हिटी करायला दिली. ही जी बॉटल आहे ना, ते आतलं पाणी आहे ना ते दिसतं, त्याच्यामुळे वरून जर कलर केला ड्रॉ थोडंसं चांगलं दिसलं ना की मग ते दिसायला घरामध्ये छान दिसतं. आणि मला मेन म्हणजे त्याला असलं करायला इतकं आवडतं, मला माझ्या मागं लागतो की मला काहीतरी दे ना करायला, मला कलर करायचा आहे. मग त्याला म्हटलं धर ह्या बॉटलला कलर कर. आणि मला सांगत होता की तो कशी डिझाईन करणार आहे याच्यावरती. मला बोलत होता की आधी मी रेड करेन, त्याच्यानंतर छोटी छोटी फ्लावरची डिझाईन बनवेन, असं बरंच काय काय तो सांगत होता. रुद्राला सांभाळून घरातलं सगळं करून आज सकाळपासून एक ब्लाऊज कंप्लीट झाला आहे. दाखवलं नाही मी व्हिडिओत, कारण काय होतं ना सारखं सारखं तुम्ही पण बघून बघून बोर व्हाल, त्याच्यामुळे मी जास्त एवढं आता स्टिचिंगचं टाकायचं नाही असं ठरवलं आहे. तर थोडंफार डेली यूजमधलं डेली जे काम करते त्याच्यातलं थोडंसं टाकायचं. सकाळपासून हे काम मी केलं घरातलं बघत बघत आणि स्वयंपाक वगैरे पण सकाळी केला होता, पटपट आवरलं, कारण मला त्याला घ्यायला पण जावं लागतं ना, त्याच्यामुळे मग पटपट आवरावं लागतं. आणि दिवसभरात एक जरी ब्लाऊज शिवला ना तरी खूप आहे. आता कंप्लीटच झाला होता, फक्त आता डोऱ्या लावायच्या बाकी होत्या, मग ते पटकन लावून घेत होते. आता मला या मशीनवरती शिवायला चांगले येते, पण लॉक ज्या करायला गेलो ना, लॉक करायला गेलं की माझा थोडासा धागा ना तुटून म्हणजे वरती जातोय, धागाच निघतो, लॉकच नाही बरोबर करता येते. त्याच्यामुळे एखादी टिप द्या मला जर लॉक करण्याची काय असेल तर ह्या मशीनची, कारण ह्या मशीनचं लॉक करायचं ते थोडंसं मोठं आहे ना, ते मला पटपट एवढं म्हणजे येत नाही आहे, हळूहळू जमेल पण पटपट एवढं काय जमत नाही आहे आत्ता तरी. तर आता बघा इथं माझं चाललं होतं.
दोरीला लटकन लावत होते इथं मी. पहिल्यांदा दोऱ्या काढून घेतल्या आणि लटकन लावत होते. मेन म्हणजे रुद्राचं मला संध्याकाळचा अजिबात ताप नसतो, तो खेळायला जातो, त्याच्यामुळे मग निवांत मी माझं काम करू शकते. फक्त सारखं उठून बाहेर बघावं लागतं की काय करतोय, कारण तो काय करतो ना, सगळ्या बिल्डिंगला असे पोर्च आहे, तर मग तो थोडं वाकून खाली बघतो, मग मला भीती वाटत राहते. उगं वाकून बघताना खाली वगैरे मला म्हणजे भीतीच वाटते, नको वाटतं. आणि आज आणि सारखं येणार हा 5-5 मिनटाला, मम्मा हे झालं, मम्मा ते झालं, सारखं मला सांगायला येणार की खाली असं झालं तसं झालं. आणि त्याला सारखं पाणी प्यायचं असतं ना, काहीतरी खायचं असतं. 5 मिनटाला तो घरी येतच असतो. मग त्याच्यासाठी एक लॉलीपॉप बनवून देत होते, 2 बनवले, एक फ्रीजमध्ये ठेवला, म्हटलं आता एक त्याला खायला देते. ह्याच्यामध्ये लसूण टाकलाय, गूळ आहे, लसूण टाकलाय फक्त. लसूण काय होतं ना, खावंसं वाटत नाही, कच्चा खाला तर चांगलंच आहे, पण आपल्याला मोठ्या माणसांना नाही खावंसं वाटत, मग ते तर लेकरू आहे. मग त्याच्यासाठी असंच मी नेहमीच देत असते, प्रत्येक वेळी मी तुम्हाला दाखवत पण असते. आणि औषधापेक्षा ह्याचा मला वाटतं जास्त चांगला परिणाम आहे, कारण ना थोडा वेळ तर घसा शांत होतो, जास्त खोकायला पण येत नाही आणि छान वाटतं घशाला पण बरं. खाताना थोडंसं त्याला तिखट लागतं, तो पहिल्यांदा म्हणजे त्याला आवडतं लॉलीपॉप खायला, पण फक्त गुळाच असेल तर जास्त आवडतो. लसूण टाकला की म्हणतो मम्मा याच्यामध्ये लसूण टाकलाय तू, पण तरीही मी त्याला लाडीगोडी चारत असते, कारण तो जर खाल्ला ना तर जास्त फरक पडतो. आज मी त्याला 2 दिले, आता एक देते, नंतर झोपताना एक देईन. Good morning everyone.
Good morning everyone.
Loudly बोलायचं, स्कूलमध्ये असं सारखंच बोलशील का? Loudly. Good morning everyone.
Good morning everyone.
My name is Rudra.
My name is Rudra.
I study in junior KG A.
I study in junior KG A.
Today I am going to talk about hand wash.
I'm going to talk about hand wash.
This protect you from germs.
This protect you from germs
and keep your body hygiene.
And keep your body hygiene.
Use this before and after eating.
Use this before and after eating.
Use this after using washroom.
Use this after using washroom.
Use this after playing outside.
Use this after playing outside.
Wash your hand.
Wash your hands
properly every day.
Wash your hands properly. हाथ पे धुना कर है सब चुपले. Thank you.
आता तुझा नंबर. तर उद्या त्याची दुसरी एक कॉम्पिटिशन आहे लुक अँड टेलची 25 तारखेला, त्याच्यामुळे त्याची इथं मी प्रॅक्टिस करून घेत होते. पण मला असं वाटतं बघा, मला बरेच जण विचारतात की कसं त्याच्याकडून पाठ करून घ्यायचं मुलांकडून, तर मला असं वाटतं की मुलांकडून पाठ करून घेण्याआधी ती तुम्हाला आलं पाहिजे स्वतःला. तुम्हाला जर स्वतःला येत असेल, तुम्हीच अडकत असाल बोलताना, तर त्या पोराला कसं येईल? मला वाटतं ते तुम्हाला आधी आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला सर्वांनाच आपल्याला आधी आलं ना तरच आपण ते आपल्या मुलाला थोडंसं प्रिपेअर करून घेऊ शकतो, नाहीतर त्याला अजिबात येणार नाही, असं माझं पर्सनल मत आहे.
आज त्याचा प्रॅक्टिसचा दुसरा दिवस आहे. काल मी त्याच्याकडून ना एक लाईन 10 वेळा बोलून घेतली होती, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कसं पाठ करून घ्यायचं. तर पहिल्या दिवशी काय करायचं, आता समजा तुमचं जे काही तुम्ही लाईन तयार केलेलं आहे, तर मला वाटतं थोड्या सोप्या भाषेतल्या लाईन काढत जा, म्हणजे त्या लवकर पाठ होतील. मी सुद्धा त्याचा एका स्पीचसाठी माझा 4-5 तास तरी लागतात. मी सगळं शोधते व्यवस्थित, त्याच्या लाईन काढते आणि मग ती त्याच्याकडून पाठ करून घेत असते. तर काल मी त्याच्याकडून एकच लाईन त्याला बोलून दाखवायची, आपण पहिली लाईन बोलून दाखवायची आणि त्याला 10 वेळा बोलायला लावायची किंवा 20 वेळा, असं 1 2 का आपण काउंट करायचं. आपण 1 वेळा म्हटलं की तो मग एकदा बोलेल, 2दा बनलं की मग तू 2 दुसऱ्यांदा बोलेल. तर असं त्याच्याकडून पाठ करून घ्यायचं सारखं. एकच लाईन जास्त वेळ बोलायला लावायची, म्हणजे ती लाईन ज्यावेळेस त्याच्या डोक्यामध्ये बसेल त्यावेळेस त्याच्याकडून दुसरी लाईन करून घ्यायची. अशा मी काल त्याच्या सगळ्या लाईन करून घेतल्यात आणि आज प्रॅक्टिसला थोडंसं पुढच्या लेवलवरती घेऊन आले. आणि उद्या शेवटचा दिवस आहे, तर उद्याचं तर मी दाखवेनच तुम्हाला. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते, हॅपी हॅपीली एंड करते. तर कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा ना, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.